समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
सभासदांच्या सहकार्यामुळे संघाला चालू आर्थिक वर्षात 28,81,260 रुपयाचा निव्वळ नफा झाला असून सभासदांना 8% लाभांश देणार अध्यक्ष सुनील पाटोळे. इंगळी, तालुका चिक्कोडी येथील विविध उद्देशी प्राथमिक कृषी सहकारी संघाची 78वी वार्षिक सर्वसाधारण सभा संघाचे अध्यक्ष सुनील पाटोळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. कार्यक्रमात प्रास्ताविक व स्वागत करताना संचालक मारुती पवार यांनी केले. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संघाचे कार्यदर्शी महांतेशी सुठे यांनी अहवाल वाचन करताना संघाचे 2510 सभासद असून शेअर भांडवल 2,26,38,792 रुपये आहे. संस्थेने चालू आर्थिक वर्षात 5,57,15,000 रुपयांचा ठेवी संग्रहित करून सभासदांना 20 कोटी 33 लाख रुपयांचे कर्ज वितरण केले आहे. संघाला 28,81,260 रुपयाचा निव्वळ नफा झाला आहे. यावेळी उपाध्यक्ष बिबाताई शिंदे, संचालक अजित चिगरे, राजाराम माने, हुवाना चौगले, जिनाप्पा गेदुगोळे, मारुती पवार, सुभाष घोसरवाडे, बसाप्पा कांबळे यांच्यासह आप्पासाहेब जत्राटे, आप्पासाहेब सौंदलगे, सुभाष खोत, गणपती धनवडे, बाबासाहेब धपाडे, शिवाजी शिंदे, बाजीराव माने, धोंडीबा पवार, सदाशिव मिरजे, सत्यप्पा तोडकर, अण्णासाहेब डिग्रजे, पद्मन्ना पंदे, आप्पासाहेब मिरजे, वसंत माने, मोहन बामणे, श्रीपती जाधव, चंद्रकांत लंगोटे, रमेश मुरचिट्टे, बाबुराव शिंदे, आनंद आर्गे, नंदकुमार कांबळे, रामा ऐहोळे, बाबू कोडते, प्रकाश चिगरे, हशीद मुल्ला, सागर कोरवे, सागर औरादे, गुंड जुगळे, सुरेश भोसले संस्थेचे सभासद उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
1400 इतके रेशन कार्ड धारक आहेत. जवळपास महिना 18 टन इतके रेशन वाटप केले जाते. सालाबादप्रमाणे ट्रॅक्टर पाईपलाईन स्वयंसहायता संघ लोन चालू आहे. आमच्या संघाच्या बांधकामासाठी आमदार श्री गणेश हुक्केरी साहेब यांनी त्यांच्या सहकार्याने.